सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या.
कराडमध्ये विवाहित मुलीसह आई वडिलांनी केली आत्महत्या, यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पाहूया सविस्तर बातमी.
याबाबत सविस्तर वृत्त असे: शिवाजी आनंदा मोहिते वय 59, सौ बेबी शिवाजी मोहिते वय 43 आणि वृषाली विकास भोईटे वय 23 या तिघांनी दुपारी 3च्या सुमारास विद्यानगर येथील गुरुदत्त कॉलनीत आत्महत्या केली. मुलगी वृषाली हिने आधी विषारी औषध पिऊन आत्महत्या केली. त्या घटनेने हादरलेल्या तिच्या आईवडिलांनी तेथेच सिलिंग फॅनला एकाच ओढणीने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. पोलिसांकडून घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार मोहिते यांचे उमरज हे मूळ गाव आहे. ते ST आगारात कामास होते. सध्या ते सेवानिवृत्त आहेत. त्यामुळे ते विद्यानगर भागातील गुरुकृपा कॉलनीत अनेक वर्षांपासून राहत आहेत. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा नोकरीनिमित्ताने पुणे येथे राहत असतो. मुलगी वृषाली हिचा 2 महिन्यांपूर्वी 9 फेब्रुवारी रोजी विवाह झाला होता. तिची वाघोली वठार स्टेशन ही सासूरवाडी आहे. ती काही दिवसांपासून माहेरीच होती. आज दुपारी वृषालीने अचानक विषारी औषध पिऊन आत्महत्या केली. ती घरातील कोच्यावर निपचित पडली होती. ती काहीच बोलत नाही म्हणून तिच्या आईवडिलांनी तिला हलवून पाहिले, मात्र तिने काहीच प्रतिसाद दिला नाही. तिचा मृत्यू झाल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी त्वरित पुणे येथील मुलास ही गोष्ट सांगितली. त्याच वेळेस त्यांची रडारडही सुरू होती. त्यांच्या मुलाने आपल्या कराड येथील मित्रांना सदर घटना सांगून घरी जाण्यास सांगितले. मित्र त्यांच्या घरी पोहोचले, मात्र तोपर्यंत त्यांच्या आईवडिलांनी सिलिंग फॅनला गळफास लावून आत्महत्या केली होती. ही घटना नेमकी कोणत्या कारणावरून घडली हे अद्याप अस्पष्ट असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. सचिन चेंडगे, कराड, Muktagiri news.